आई, गणपती बाप्पासाठी मोदक बनव ना ग.
ऐकलं का मंडळी, माझा मुलगा म्हणत आहे की गणपती बाप्पासाठी मोदक बनव. आता अनेक प्रकारचे मोदक बनवले जातात, कोणी उकडीचे बनवतं, कोणी तळणीचे बनवतं, तर अनेक प्रकारचे नाविन्यपूर्ण मोदक असे बनवले जातात. पण आज आपण बनवणार आहोत अगदी साधे, सोपे आणि अतिशय स्वादिष्ट असे चुरम्याचे मोदक. पण रेसिपी बघण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तर इथे आपण चुरमा मोदक कसे बनवायचे ते बघणार आहोत. राम राम मंडळी, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Aai Majhi ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत चुरमा मोदक. चुरमा मोदक हे अगदी घरच्या साहित्यात बनतात आणि खायला अतिशय स्वादिष्ट लागतात. तर इथे मी घेतलं होतं दीड वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धा वाटी रवा. त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि तेलाचं मोहन घातलं. तेलाचं मोहन तुम्ही गरम करूनही टाकू शकता किंवा थंड टाकलं तरी चालेल. आणि मस्त पाणी टाकून त्याला मस्त मिक्स करून घेतलेलं आहे, अगदी या प्रकारे. आपला पीठ मळून झालेला आहे. आता आपण त्याला पंधरा मिनिट कमीत कमी रेस्ट करायला ठेवलेलं होतं, त्यामुळे जो रवा असतो तो व्यवस्थित मिक्स होऊन जातो. आता आपण त्याचे उंडे करून घेऊया या प्रकारे. असं मोडून मोडून व्यवस्थित उंडे करून घ्यायचे. तुम्ही कधी चुरम्याचे मोदक केले आहे का? ते बनवायला अतिशय सोपे, साधे आणि खायला फारच चवदार लागतात बरं. जर तुम्ही कधी केले नसेल तर या पद्धतीने या गणपतीच्या वेळी नक्की करून बघा. अशी पारी मोडून मोडून हुंडा करून घ्यायचा, म्हणजे तो आतपर्यंत शिजला जातो, कुठेही कच्चा राहत नाही. बघा अगदी या प्रकारे. आता आपले सर्व उंडे तयार झालेले आहेत. आता आपण याला तळून घ्यायचं आहे. तळण्यासाठी इथे मी कढईत तेल ठेवलेलं आहे, तुम्ही त्याऐवजी तुपातही तळू शकता. तेल चा-, छान गरम झालं की त्यामध्ये आपले उंडे टाकून घ्यायचे आणि मस्त खमंग शिजवून घ्यायचे, तळून घ्यायचे. त्या आतपर्यंत कुठेही कच्चे राहिले नाही पाहिजे, एवढे त्याला व्यवस्थित तळून घ्यायचे.
बघा, अगदी या प्रकारे. त्याला पलटवत राहायचं म्हणजे ते जळणार नाही आणि व्यवस्थित शिजलेही जातील. आता आपले उंडे झाले आहेत तयार, त्याला आपण आता काढून घेऊया आणि त्याचं तेल झरू द्यायचं. नंतर त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. बघा, आता या प्रकारे त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. नंतर त्याला मिक्सरमधून बारीक फिरवून घ्यायचं. आता ते मिश्रण मी मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आता इथे काही ड्रायफ्रूट्स होते, काजू बदाम आणि थोडंसं खोबरा किस, हेही मी मिक्सरमधून काढून घेणार आहे. आणि आता आपण याला भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे कढईमध्ये टाकलेलं आहे तूप, त्याला व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आणि त्यामध्ये ते बारीक मिश्रण आता आपण भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित मस्त खमंग असं भाजून घ्यायचं सुगंध सुटेपर्यंत. आता त्यामध्ये जे उरलेलं खोबरा किस होतं ते मी टाकून घेतलेलं आहे. जर तुम्हाला खोबरा किस याच्यासोबतच भाजायचं असेल तर तसेही भाजू शकता, नाहीतर तुम्ही वेगळंही भाजू शकता. आणि सोबतच टाकलेलं आहे मी यामध्ये जे ड्रायफ्रूट्स बारीक केले होते ते. तर याला व्यवस्थित मिक्स करून भाजून घ्यायचं. हे मोदक खायला अतिशय चवदार लागतात बरं, एकदा नक्की करून बघा.
याला भाजताना गॅसची फ्लेम एकदम हाय ठेवायची नाही, मंद आचेवरच भाजायचं. आता ते भाजून झालेलं आहे. आता मी इकडे पाक करायला ठेवलेला आहे. पाक करण्यासाठी मी इथे पाऊण वाटी साखर टाकलेली होती. तुम्हाला जर वाटलं तुम्ही जास्तही टाकू शकता. आणि आता आपला पाक तयार झालेला आहे मस्त. इथे मी मिश्रण थंड करायला ठेवलं होतं, त्यामध्ये वेलची टाकून घेतली. वेलची टाकून त्याला मिक्स करायचं आणि नंतर त्यामध्ये पाक टाकून घ्यायचा. बघा, अगदी या प्रकारे पाक टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. म्हणजे पाक सगळीकडे लागला जाईल अशा प्रकारे त्याला व्यवस्थित मिक्स करायचं. गरम गरम असता असतानाच हात टाकायचा नाही बरं का, चमच्यानेच करा शक्यतोवर. आता आपण मोदक वळून घेऊया. मोदक वळण्यासाठी इथे मी मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्याला थोडंसं तूप लावून घेतलं आणि आता आपण मोदक वळून घेऊया. मोदक वळताना ते व्यवस्थित दाबून दाबून टाकायचं, म्हणजे आपले मोदक फुटणार नाहीत आणि आकारही छान येईल. बघा, अगदी या प्रकारे. अगदी सहज मोदक तयार झालेला आहे आणि एकदम सुंदर आणि सुबक. आपले सर्व मोदक झालेले तयार. आता तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.